या तयार केलेल्या खताचा वापर तुम्ही जास्वंदच्या झाडाला केला तर झाड हे कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. बऱ्याच वेळा आपण पाहतो जास्वंदच्या झाडावरती भरपूर अशा कळ्या फुलेही लागलेली असतात, मात्र झाडावरची जी पाने आहेत ती छोट्या आकाराची थोडी मुरडल्यासारखी पिवळसर रंगाचीही दिसून येतात. आपल्या झाडाची पाने ही जेवढी निरोगी म्हणजे हिरवीगार तजेलदार असतात तेवढेच आपले झाड देखील हे निरोगी असते. झाडामध्ये अशा प्रकारच्या समस्या येण्याचे कारण म्हणजे झाडामध्ये हे मॅग्नेशियम, आयर्न यासारख्या घटकांची ही कमी असणे. झाडाची जी पाने आहेत ती जेवढी चांगली असतात तेवढेच आपले झाड चांगले वाटते, कारण या पानामध्येच अन्न प्रक्रियेची क्रिया ही चालू असते आणि तिथूनच संपूर्ण झाडाला हा अन्न पुरवठा होत असतो. त्यामुळे या झाडाला सर्व प्रकारची पोषक तत्वे ही योग्य प्रमाणामध्ये मिळणे देखील हे आवश्यक असते. तर आज आपण जी खते तयार करून या झाडाला देणार आहोत त्यातील हे जे पहिले खत आहे ते म्हणजे हे जास्वंदच्या फुलापासून मी तयार केलेले आहे. जास्वंदची जी फुले आहेत ती सुकल्यानंतर फेकून न देता ती साठवून अशा प्रकारे हे खत तयार करता येते. जास्वंदची ही जी फुले आहेत त्याच्यामध्ये हे आयर्न हे जास्त प्रमाणामध्ये असते, त्यामुळे जी फुले आहेत ती 2 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवून अशा प्रकारे हे खत तयार करून तुम्ही झाडाला देऊ शकता. या पाण्यामध्ये हे आयर्नचे प्रमाण हे भरपूर असल्यामुळे याचा वापर जर तुम्ही खत म्हणून या झाडाला केलात तर झाडाची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची, हिरवीगार, चमकदार होण्यासाठी खूप चांगला फायदा होतो. आता हे जे तयार केलेले पाणी आहे याच्यामध्ये देखील आपण अजून एक वस्तू मिक्स करून या झाडाला देणार आहोत. ती वस्तू कोणती हे आपण पुढे पाहणार आहोतच. जास्वंदच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी मी या ठिकाणी या बटाट्याच्या सालींचा देखील हा वापर करणार आहे. झाडाला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ज्या घटकांची म्हणजेच पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते या बटाट्याच्या सालीमध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा खत म्हणून जर तुम्ही झाडाला वापर केलात तर झाडाला भरपूर फुले येण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. त्यानंतर ह्या जे जास्वंदची फुले आहेत ती पाण्यामध्ये भिजत ठेवली होती ती देखील फेकून न देता तुम्ही त्याचा अजून एकदा खत म्हणून हा वापर करू शकता.
jasvandcyajhadaच्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी याला वेळोवेळी ही योग्य ती खतेही द्यावीच लागतात, पण त्याचबरोबर या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक आहे, कारण जास्वंदचे झाड हे एक सन लव्हिंग प्लांट आहे. त्यामुळे चांगल्या वाढीसाठी आणि भरपूर फुलांसाठी या झाडाला दिवसभर एक 4 ते 5 तास एवढे तरी हे ऊन मिळायला हवे, तरच हे झाड चांगले वाढते आणि फुले देखील हे जास्त प्रमाणामध्ये देत राहते. इतर झाडांच्या तुलनेत jasvandcyajhadaला कीड ही लवकर लागते, त्यामुळे 15 दिवसातून एकदा कोणत्याही एखाद्या घरगुती कीटकनाशकाचा फवारा केला तर झाडावरती कीड ही लागणार नाही. तर त्यासाठी आज आपण हे कांद्याच्या सालीपासून हे पाणी तयार केलेले आहे. कांद्याच्या सालीचे पाणी तयार करण्यासाठी ज्या साली आहेत त्या 2 दिवस पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या. 2 दिवसानंतर जे तयार झालेले पाणी आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा जाळीदार कापडाच्या साहाय्याने हे पाणी गाळून घ्यायचे, म्हणजे सालीमधील जे कण आहे ते स्प्रे बॉटलमध्ये हे अडकणार नाहीत. गाळून घेतलेल्या ह्या ज्या कांद्याच्या साली आहेत त्या देखील फेकून न देता त्याचा तुम्ही अजून एकदा खत म्हणून वापर करू शकता. आता हे जे तयार झालेले पाणी आहे त्याचा डायरेक्ट झाडावरती स्प्रे न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून, म्हणजेच एक मग पाणी असेल तर त्याच्यामध्ये अजून एक मग पाणी मिक्स करून नंतरच संपूर्ण झाडावरती या पाण्याचा हा फवारा केल्यास झाडावरची कीड ही निघून. या झाडाच्या कुंडीतील माती देखील अधूनमधून म्हणजे 15 ते 20 दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, म्हणजे माती ही भुसभुशीत राहते आणि आपले झाड हे चांगले वाढते. झाडाला पाणी देखील कुंडीतील मातीमध्ये ओलावा राहील इतपत हे पाणी द्यावे, कारण कमी पाण्यामुळे झाड जसे सुकते तसेच जास्ती पाण्यामुळे देखील हे खराब होण्याचीही शक्यता असते. झाडाला जेव्हा पाणी द्याल तेव्हा झाडाच्या शेवटच्या मुळापर्यंत हे अगदी व्यवस्थित पोहोचेल इतपत असे भरपूर पाणी द्यावे. तयार केलेल्या पाण्यामध्ये आपण अजून एक वस्तू जी मिक्स करून देणार होतो ती म्हणजे ही तुरटी आहे. तुरटी ही झाडांना फुले येण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी आहे, कारण तुरटी ही कुंडीतील माती ही ॲसिडिक बनवण्याचे काम ही करत असते आणि फुलांच्या झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ही ॲसिडयुक्त मातीची ही आवश्यकता असते. मात्र या तुरटीचा वापर देखील हा आपल्याला प्रमाणशीरच करायचा आहे. म्हणजे आपण हे जे तयार केलेले पाणी हे साधारण 1 लिटर असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त चुटकीभरच या तुरटीचा वापर करायचा आहे. या पाण्यामध्ये ही तुरटी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि जेवढे पाणी तयार झालेले आहे तेवढे अजून पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर आपण या jasvandcyajhadaला करणार आहोत. हे जे आपण खत तयार केलेले आहे ते फक्त जास्वंदच्याच नाही तर तुम्ही गुलाब, मोगरा यासारख्या सर्व प्रकारच्या फुलांच्या झाडांना याचा वापर हा खत म्हणून करू शकता. आता हे जे बटाट्याच्या ज्या साली आहेत त्या देखील मातीमध्ये ह्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे जेव्हा आपण झाडाला पाणी देऊ तेव्हा या सालीमधील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्येही व्यवस्थित मिक्स होऊन झाडाला त्याचा चांगला फायदा होईल. आणि तयार केलेले जे पाणी आहे ते एका झाडासाठी म्हणजे 10 ते 12 इंचाच्या एका झाडासाठी एक मग या प्रमाणामध्ये आपण महिन्यातून एकदा जरी वापर केला तर जास्वंदचे झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसं वाटलं व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.